नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस या ठिकाणी लागवड करत आहोत. बघू शकता जमिनीमध्ये दोन दिवसापूर्वी पाऊस पडलेला आहे आणि तीन इंच ओल या ठिकाणी गेलेली आहे. आपल्याकडे संरक्षित पाण्याची सोय असल्यामुळं आपण या आज या ठिकाणी लागवड करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जी लागवड आहे ती टोकन यंत्राने करणार आहोत. बघू शकता नवीन प्रकारची जी टोकन यंत्र आहेत त्यामध्ये जी सरकी आहे ती कापूस बियाणं हे या ठिकाणी जास्त खोल जात नाही आणि अगदी आपण ज्याप्रमाणे लागवड करतो दीड ते दोन इंचावर, त्याचप्रमाणे आपलं दीड इंच खोल या ठिकाणी आपलं बियाणं जात असतं. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीनं आपली लागवड होते. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की आपली तयारी झालेली आहे आणि आपण सुरुवातीला आता खताचं नियोजन करणार आहोत. खताचं नियोजन करताना आपण वेगवेगळ्या शेतामध्ये वेगवेगळे खताचे डोस या ठिकाणी टाकलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण या ठिकाणी चौदा पस्तीस चौदा एकरी एक बॅग टाकत आहोत. दुसऱ्या आपल्या प्लॉटमध्ये आपण दहा सव्वीस सव्वीसच्या एकरी दोन बॅग पहिल्याच डोसमध्ये या ठिकाणी टाकत आहोत आणि तिसऱ्या प्लॉटमध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट टाकलेला आहे आणि आता आपण डी ए पी प्लस वीस किलो पोटॅश या ठिकाणी पेरत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपली ही रेघटणी चालू आहे आणि ही अतिघन पद्धतीने आपली लागवड आहे. लागवडीचं अंतर हे तीन बाय एक असून आपल्याला या ठिकाणी आपण ही लागवड करत आहोत. आपणही मागच्या वर्षी घन लागवड केलेली होती, त्याला आपल्याला चांगल्या पद्धतीने ॲव्हरेज आलेलं होतं. बघू शकता अशा पद्धतीने आपण सीड ड्रिलच्या सहाय्यानं टोकन करत आहोत. यावर्षीचं सर्व नियोजन आपण चॅनलवर या ठिकाणी दाखवणार आहोत. आपल्याला खताचे जे वेगवेगळे प्लॉट आपण खताची मात्रा वेगवेगळी देऊन डेव्हलप करत आहोत आणि घन लागवडी पद्धतीमध्ये आपण वेगवेगळे प्रयोग करतच असतो. त्यामुळे नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, आता याची जी नियोजन आहे ते आपण वेळोवेळी या ठिकाणी चॅनलवर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.